तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक कर्जत तालुक्यात दोन दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला पूर आला आहे तर तालुक्यातील सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत सकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावल्याने नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे दरम्यान नद्यांचं पाणी उल्हास नदीच्या पुलावरून वाहू लागल्याने नेरळ कलम राज्य मार्ग काही काळासाठी बंद ठेवण्यात आला आहे गेली दोन ते तीन ती दिवस तीनशे पन्नास मिलीमीटरच्या आसपास पाऊस झाला असून माथेरानला शनिवारी दोनशे चौऱ्याऐंशी तर रविवारी दोनशे पंचावन्न mm मिलीमीटर पावसाची नोंद झाली मात्र कर्जत तालुक्यातील उल्हास सह पोशी किल्हार आणि तेज या तीन नद्या आणि त्यांच्या उपनद्याही वाहत असतात खंडाळा लोणावळा भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने उल्हास नदी दुथडी भरून वाहू लागली या नदीवरील भोईवाडी वाकस तळवडे येथील पुलाची उंची जास्त असल्याने हे तिन्ही पूल पाण्याखाली गेले नाही पण दहिवली मालेगाव येथील पुलाला सकाळपासून पाणी लागले होते तर तास पुलावरून पाणी गेल्यानं कळम कोशीर बंजारपाडा देवपाडा कोंदिवली बिरदोले तसेच मालिंग या गावांचा संपर्क तुटला असल्याने या गावातील रहिवाशांना पर्यायी मार्गाने घरी जावे लागले धामोते नैसर्गिक नाले निमुळते केल्याने पावसाचे पाणी वाहून जाण्यात अडथळा होत आहे तर हेच पाणी तुंबून धामोते गावातील सुमारे दोनशे मीटरचा रस्ता साधारण चोवीस तास पाण्याखाली गेला होता गणेश पवार सह हो शिखन मोरे पेट्रोल न्यूज कर्तव्य जी आज मल्टी स्पेशलिटी एंड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्ट ला फातिमा स्कूल जवळ लोकेटेड है। हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच अक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेट मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतात प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजे मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर अमरनाथ मध्ये प्राइम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोड वर भिमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाडी ऑफिसेस जिम रिटेल शॉप कोचिंग क्लासेस गार्डनचा शोरूम बँकेट हॉल रूफ टॉप डायनिंग हॉल यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राईजवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सूनं मिळवा अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफर सह चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला आमचा पत्ता आहे आर एस एंटरप्राइजेस नेक्स्ट टू स्टार बिग सिनेमा निमको अंबरनाथ वेस्ट ठाणे महाराष्ट्र कॉन्टॅक्ट नंबर उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची जाहिरात द्यायची असेल तर संपर्क करा आमचा मोबाईल पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद